ॲडव्होकेट जे जी पाटील मेमोरियल फाउंडेशनच्या वतीने चेतना सिन्हा यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान. स्वर्गीय जयप्रकाश नारायण यांच्या अनुयायी व माणदेशी महिला सहकारी बँकेच्या संस्थापक अध्यक्षा चेतना सिन्हा यांना ॲडव्होकेट जे जी पाटील मेमोरियल फाउंडेशनकडून दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन प्राचार्य RS Chopde, Rajaram Bapu सहकारी बँकेचे अध्यक्ष शामराव पाटील, सांगली अर्बन बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ आदी मान्यवर उपस्थित होते. फाउंडेशनचे सचिव HY Patil यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले व मधुरा संजय पाटील यांनी आभार मानले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष संजय पाटील, ॲडव्होकेट पंडित सावंत, सहकार भारतीचे संजय परमने, अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील व फाउंडेशनचे विश्वस्त अरविंद देशमुख, ॲडव्होकेट उत्तमराव निकम, चंद्रकांत आडके, सांगली अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दया नायक आदी मान्यवर उपस्थित होते.